सलीम बाबा, तुमचं आमच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ता जे नगर प पालिका आणि नगर प परिषदांचे जे निवडणुका झालेल्या आहेत, त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण एम आय एमकडून किती इच्छुक उमेदवार उभे होते आणि आत्ता किती नगरसेवक न निवडून आले?
पंचायत या ठिकाणी आपल्या प्रसारमाध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की एम I am पक्षाने एकशे बासष्ट जागा म्हणजे जवळपास एकशे बासष्ट जागा महाराष्ट्राच्या नगरपंचायती पंचायती ज्या न- निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये आपले सभासद उभे उभे केले होते, सर्वसामान्य कार्यकर्ते उभे केले होते आणि या एकशे बासष्टपैकी जवळपास साठ सभासद साठ नगरसेवक आमचे या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये निवडून आले. त्याच्यामुळं काय आहे, सत्ताधारी महाविकास आघाडी महायुती यांनी गफलात राहू नये. काय आहे, सत्ता येणार सत्ता जाणार, पण एम I am ही महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आणि पुण्यामध्ये विशेष करून परिवर्तन घडवून आणणार. कारण एम I am असा एक चेहरा आहे की सर्व समाजातील लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे. याची विचारधारा फार वेगळी आहे. बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांचे विचार असणारा हा पक्ष फक्त संसदेमध्ये नाही तर सबंध देशभरात या पक्षाला मानणारा विशिष्ट समाजाची लोकं आणि विशिष्ट करून सर्व समाजाला घेऊन चालणारा हा एम I am आमचा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे आमच्या उमेदवारांनी या नगरपंचायत पंचायतीमध्ये जवळपास साठ उमेदवार निवडून आणले. त्याबद्दल मी सर्व एम I am पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे इम्तियाज जलील साहेब, पश्चिम महाराष्ट्र आमचे कॉर्डिनेटर सहसचिव शफीउल्ला काजी साहेब, त्याचप्रमाणे आमचे पुणे जिल्हा कॉर्डिनेटर मुनोर कुरेशी साहेब, या सर्वांनी या ठिकाणी आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला. मी माझ्या मतदारसंघामध्ये कसबा मतदारसंघामध्ये पण या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. कारण आमच्या पक्षाने जवळपास साठ सभासद, साठ नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
पुणे महानगरपालिकेत एम I am पक्षाकडून पुढचा अजेंडा काय व पुढ पुढची पावले काय असणार?
शंभर टक्के येणाऱ्या पुणे महापालिकेमध्ये एम I am पक्षाची ताकद आणि एम I am पक्षाचे नगरसेवक तुम्हाला पालिकेमध्ये शंभर टक्के दिसून येतील, हा माझा शब्द आहे. हे बघा, सत्ता येणार सत्ता जाणार, सत्तेचा मास करणारी लोकं पण यांचा पाय उतार होणार, हे लक्षात ठेवा. काय माहिती आहे का, आमचा पक्ष तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी देणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एम I am पक्षाचे माझ्या मतेने तुम्हाला सांगू इच्छितो, कमीत कमी जे काही सत्ताधारी बसतील त्यांना उत्तर देण्यासाठी एम एम पक्षाचे नगरसेवक हे तयार असतील पालिकेच्या सभागृहामध्ये, हे तुम्हाला मी शब्द देऊन या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण पुणे शहराची बांधणी आणि समविचारी पक्ष असणारे, सर्व समाजाला घेऊन चालणारा आमचा एम एम पक्ष आहे. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हा या पक्षामार्फत नगरसेवक आमच्या पालिकेमध्ये शंभर टक्के जाणार आणि पुणेकरांचे प्रश्न नक्कीच सोडवणार.
किती नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आणि किती नगरसेवक निवडून येतील असं आपल्याला वा काय वाटते?
आमच्या पक्षाकडे पुणे शहराच्या बाबतीमध्ये आमच्या पक्षाकडे जवळपास तीन ते साडेतीनशे लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. इच्छुक लोक साडेतीनशे लोक आहेत, त्यांनी आमच्या पक्षाकडं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पण या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की फक्त मुस्लिम बहुमत भाग म्हणून नाही, तर ज्या ठिकाणी दलित असून द्या, मराठा असून द्या, कुठल्याही जातीपातीचा असून द्या, जो सर्व समाजाला घेऊन चालणारा असेल अशा व्यक्तिमत्व असणाऱ्या लोकांना आणि अशा व्यक्तिमत्व असणाऱ्या नेत्याला आमचा पक्ष नक्कीच संधी देणार. आणि ते निवडून आल्यानंतर पालिकेमध्ये एम एमची ताकद हे काय आहे हे सर्वांना सांगायची गरज नाही, येताना काळामध्ये तुम्हाला दिसून येईल.
एम I am पक्षाकडून पुण्याच्या विकासासाठी काय भूमिका असेल?
एम I am पक्षाकडून विकासाची भूमिका एकच असणार आहे. आमचा अजेंडा एकच आहे, तरुणांना रोजगार पाहिजे, विद्यार्थ्यांना त्यांची योग्य जागा आणि योग्य स्वतःच्या पायावर राहण्यासाठी, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहणार आहे. आणि विशेष करून जे व्यसनाधीन झालेली पोरं आहेत, आमचा एम एमचा अजेंडा आहे, जे व्यसनाधीन झाली पोरं पोरं व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत त्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी आम्ही वे विशेष करून प्रयत्न करणार आहे. रस्ते खड्डे सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता यांनी अर्ज जरी केला ना क्षेत्रीय कार्यालयामध्ये तो त्याचा पाठपुरावठा पालिका करतील, तर रस्त्यातले खड्डे नाले हे बुजवू शकतात. परंतु मला माझा पुणे माझा पुणे म्हणून एम एम पक्षाची भूमिका एकच राहणार आहे. लोकांच्या सुखदुःखात, लोकांच्या विशेष करून घरामध्ये जी अडीअडचण असती त्या सोडवण्यासाठी एम I am पक्ष कटिबद्ध राहणार आहे, या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आपण आत्ता जे सांगितलं की एम I am पक्ष कटिबद्ध राहणार, सगळ्या समस्या सोडव सोडवणार, विकास करणार, अशा इतर सगळ्या समस्या व विकासासाठी एम I am पक्ष तटस्थ आहे.
कटिबद्ध.
तर आपल्या पक्षाकडून आपल्या पक्षाकडून जे पुणे शहराच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये किती नगरसेवक निवडून येतील अशी तुम्हाला काय अपेक्षा आहे व त्या नगरसेवकांकडून कुठल्या प्रकारे विकास काम करण्यात येईल असं तुम्हाला काय वाटतं?
येणाऱ्या पुणे महापालिकेच्या संदर्भामध्ये आपण जे प्रश्न विचारतात त्या संदर्भामध्ये या या ठिकाणी एकच सांगू इच्छितो. पुणे महापालिकेमध्ये मी सांगणार नाही पन्नास नगरसेवक, शंभर नगरसेवक किंवा सत्ता आमची येईन म्हणून, पण जे काही नगरसेवक मोजून जे येणार आहेत, हातावरची बोटं जेवढे आहेत तेवढे नगरसेवक जरी आमचे निवडून आले ना तरी आम्हाला समाधान आहेत. कारण हेच नगरसेवक एकशे पासष्ट जणांना पूर्ण उरतील हे लक्षात ठेवा. एम एम पक्षाचा एक नगरसेवक तरी असला ना, एक नगरसेवक दहा नगरसेवक, त्या एकशे पासष्ट नगरसेवकांना त्या सभागृह पालिकेच्या अक्का पूर्ण होणार आणि पुणेकरांच्या जस जे काही जनतेचे प्रश्न आहेत त्या सोडवण्यासाठी आणि विशेष करून जे काही समस्या नागरिकांच्या असतील, जे काही मूलभूत आहेत, शैक्षणिक आहे, आरोग्य आहेत आणि जे काही येणाऱ्या ज्या काही मोठे मोठे प्रकल्प आहेत त्या सोडवण्यासाठी आमचा एम I एमचा नगरसेवक येणाऱ्या पालिकेमध्ये शंभर टक्के येणार. पुणे शहराच्या विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक चोवीस, प्रभाग क्रमांक एकोणीस कोंढवा परिसर आहे, प्रभाग क्रमांक सहा आहे, या ठिकाणी आमची विशेष बांधणी चालू आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेवीस, मोमीनपुरा, गणेशपेठ चोवीस या ज्या ज्या प्रभाग आहेत या प्रभागामध्ये एम I am पक्षाचा प्रभाव जास्त आहे आणि शंभर टक्के या प्रभागातनं आमचा नगरसेवक शंभर टक्के निवडून येण्याचे चान्सेस आहे. मी लोकांना आव्हान करतो की पक्षाला एक जातीयवाद पक्ष म्हणून तुम्ही बघू नका, सर्व समाजाला घेऊन चालणारा आमचा पक्ष आहे. त्या पक्षाला तुम्ही विचारिक भावनेने, विचारिक आदराने तुम्ही ते विचार करा. हा एम I am पक्ष कुठल्या एका समाजाचा नाही, सर्व समाजाला घेऊन चालणारा बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणारा हा सर्व धर्म समभाव असणारा एम I am हा पक्ष आहे. या पक्षाची ताकद वाढवा आणि पक्षाचे नगरसेवक आपापल्या भागातनं जे काय आमचे उमेदवार थांबतील त्या भागातनं त्यांना निवडून आणा, ही आपला प्रसार सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो.
बाबाभाई, काल बी जे पी पक्षामध्ये पुणे शहरातील बऱ्याच लोकांनी बी जे पीमध्ये प्रवेश केला. तो प्रवेश केला असताना बी जे पी पक्षाला एक त्याचा आनंदही आहे आणि दुसरी खंत अशी आहे की जे जुने कार्यकर्ते होते त्यांनी काल प असं ऐकण्यात आलं की पक्ष कार्यालयाबाहेर त्यांनी आंदोलन केलं. तर आपण त्याकडे कसं पाहताय, त्यावर आपण काय सांगाल? आणि आपणही एकेकाळी बी जे पी पक्षाचं काम केले, तर आपली बी पक्ष बी जे पी पक्षाकडे काय भूमिका आहे?
हे बघा, बी जे पी पक्षाला मी फार जवळून बघतो. दिवंगत गिरीश बापट साहेब यांचा मी कार्यकर्ता आहे, हा इथे मी स्पष्ट सांगतो. बापटांनी आत्ता जो काळ चालू आहे म्हणजे मुस्लिम धर्म धर्माबाबत किंवा अल्पसंख्याक समाजाबाबत हे आत्ताचं राजकारण फार शंडलं राजकारण आहे, विशेष करून सांगू इच्छितो. बापट साहेब जेव्हा आमदार होते, बापट साहेब जेव्हा खासदार होते, पुण्यामध्ये जातीवादपणा कधी होता का हो? याचा उत्तर तुम्ही मला द्यावे. बापट साहेब असताना कधी कसबामध्ये किंवा पुणे शहरामध्ये जातीवाद हा विषय हा अजिबात नव्हता, कारण बापट साहेबांनी सर्व समाजाला घेऊन, सर्व धर्मातील प्रतिष्ठेंना घेऊन, सर्व धर्मगुरू धर्मगुरूंना घेऊन त्यांनी पुणे शहर त्यांचा मतदारसंघ त्यांनी बांधून ठेवला होता. त्याच्यामुळं ते आता ब भाजपच्या जे काही त्यांनी काही काही लोकांनी काही नेत्यांनी प्रवेश केला, त्यांचे कोट्यावधींचे रुपयाचे घोटाळे असतील हो, कोट्यावधी रुपयांचे घोटाळे असतील, शंभर टक्के असणार. त्याच्यामुळे ते काय आहे, सत्तेमध्ये बसण्या सत्ते सत्ताधारी आहेत, महाविका महाविका विकास आघाडी किंवा ते महाविकास आघाडीतनं महायुतीमध्ये गेलेत. महायुतीकडे जाण्याचा, भाजपमध्ये जाण्याचा त्यांचा कल एकच आहे की त्यांनी जे घोटाळे केले, जे काय त्यांचे ते काही लपडे सुपडे आहेत ते दाबवण्यासाठी आपल्यावर काहीतरी उद्या उद्याच्याला आपल्यावर काही ब्लेम येऊ नये म्हणून त्यांनी ते भाजपमध्ये प्रवेश केला. आणि जे भाजपमध्ये जे पक्ष कार्यालयाच्या बाहेर जे लोक बसले ते ते निष्ठावंत आहेत.
ते निष्ठावंत खरे कार्यकर्ते आहेत. त्यांनी मागील पंधरा वीस वर्ष सतरंजा खुर्च्या झेंडे पक्षाचे नेऊन नेत्यांनी नेऊन गेलेत. परंतु आता असा विषय की त्यांना उमेदवार न देता आयात केलेले उमेदवार.
बाबाबाई, अशी पण एक चर्चा आहे की तुम्ही बी जे पी पक्षाचे बापट साहेब असताना तुम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही कार्य काम केलेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
कसबा मतदारसंघामध्ये तुम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये काम केलेले आहे. गिरीश बापट साहेबांच्या खूप जवळचे कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे. तर आत्ता तुम्ही एम I am पक्षामध्ये प्रवेश केला आहे, तर असं ऐकण्यात आलं आहे की बी जे पीचे काही कार्यकर्ते किंवा तुमचे जुने मित्र तुम्हाला बी जे पी पक्षामध्ये या म्हणून असा आग्रह करतायत का?
मला भरपूरदा मला रोज सांगतात की बाबा तू पक्षाचा निष्ठावंत आहे, पक्षाचा तू बापट साहेबांचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा सदस्य आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा सदस्य असताना, भारतीय जनता पक्षाचं मी काम करत असताना बापट साहेबांच्या काळामध्ये जे विचार होते ते विचार आता भारतीय जनता पक्षाच्या प- पार्टीमध्ये नाही आहे. यांनी सगळं काय केलं आहे माहिती आहे का, सगळं सेट केलं आहे. त्याच्यामुळं समविचारी पक्ष नाही आहे, एका समाजाला एकाच अजेंड्यावर चालणारा हा पक्ष आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला याच्या येणाऱ्या काळामध्ये मी जोडू शकत नाही. कारण काय आहे, स सर्व समाजाला घेऊन चालणारा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. बापटांच्या काळामध्ये, बापटांच्या राजकीय का कारकिर्दीमध्ये मी हे अनुभवलो आहे की सर्व समाजाला घेऊन कसं चालायचं असतं, कामाची पद्धत काय असते, ते अनुभव असल्यामुळं त्याच्यामुळं मी वैचारिक समविचारी विचाराचा आहे. त्याच्यामुळं मी येणाऱ्या काळामध्ये भाजपमध्ये जाणार नाही किंवा भाजप पक्षाचा माझा कुठलाही संबंध राहणार नाही. कारण मी आता जे पक्षाला मी बांधील झालेलो आहे, या पक्षाचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी ओवैसी साहेब यांचे जे विचार आहेत आणि जे पार्लमेंटमध्ये ते बोलतात, सर्व समाजासाठी आवाज उठव उठवतात, त्या त्यांच्या विचारधारा माझ्या मना मनामध्ये असल्या कारणाने मी एम एम पक्षाला आता जॉईन झालेलो आहे.
एम आय पक्षामध्ये जॉईंट व्हायचं तुमचं कारण काय आणि तुम्ही फक्त पर्टिक्युलर तुम्ही एकाच समाजासाठी काम करणार का सर्व समाजासाठी पक्षाच्या वतीने काम करणार?
माझा अजेंडा एकच आहे, मी सर्व धर्म समभाव. माझं माझं स्वतःचं फाउंडेशन आहे, महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत सलीम बाबा युथ फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य मुस्लिम युथ कमिटी, पुणे शहर मुस्लिम युथ कमिटी, हे माझे स्वतःचे कमिटी आहेत. मी संस्था आहे. मी सामाजिक सामाजिक बांधिलकी जपणं, सर्व धर्म समभाव हे मानत नाही. तर राणे पडळकर तुम्हाला माहिती आहे सगळे कसे भाषणं करतात. हा जिहादी बिहादी मुसलमान, मा महिलांचे बुरका वडले, आता बघितलं ना, हे सगळे डोक्यात आहे. पण आम्ही डोक्यात ठेवणारी माणसं नाही, आम्ही संविधानावर चालणारे लोक आहेत. त्याच्यामुळं काय आहे, त्याच्यामुळं ह्या अशा काही घटना भाजपवाल्यांच्या का नेत्यांकडनं अशी घटल्यामुळं मी त्या पक्षापासून लांब जाण्याचा प्रयत्न केला आणि सर्व समाजाला घेऊन, हिंदू असो, मुसलमान असो, दलित असो, मागासवर्गीय कुठलाही असो, सर्व समाजाला घेऊन एक मुस्लिम कार्यकर्ता, छत्रपती शिवरायांचा कट्टर मावळा, मुस्लिम मावळा, या अनुषंगाने मी एम एम पक्षात प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी एम एम पक्षाच्या माध्यमातून करणार आहे.
आता जसं की आपण पाहिलं की बाबा शेख यां सय्यद यांनी सांगितलं आहे की मी एम आय पक्षाच्या वतीने विविध प्रकारची कामं करणार. त्यांचं स्वतःचं एक फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी बरंच समाजकार्य केलेलं आहे. आणि आता त्यांना पक्षाने जर कधी पुणे महानगरपालिकेत निवडणुकीमध्ये त्यांना संधी दिली तर ते प्रभाग क्रमांक तेराचा ते त्यांच्या पद्धतीने शैक्षणिक असो, वैद्यकीय असो, ह्या सगळ्या
तेरा
कामाचा ते व्यवस्थितपणे नियोजन करून त्या भागाचा विकास करणार अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सतर्क महाराष्ट्र न्यूज, पुणे.